संदीप जाधव. मी वनिता विजय गायकवाड.
मी अश्विनी माने.
माझं नाव अमोल पवार.
माझी मी कोल्हापूरमध्येच होते. Thank you.
Senior पण आमच्याकडे बघायची, मुली मुली एकत्र कसं खेळतायत का?
तुमची मुलं तुम्हाला त्रास देत असतील. आजच्या काळात शांत मुलं जन्माला येत नाही.
तुम्ही शाळेत येता, आम्ही तुम्हाला धपके मारले, फटके मारले, ते आम्ही कशासाठी मारले तर तुम्हाला काहीतरी यावं.
कारण कुठलाही विद्यार्थी ज्या वेळेला समोर येतो त्यावेळेला मॅडम कशा आहात, मी तुमचा विद्यार्थी आहे.
खरं तर आनंदाचे डोही आनंद तरंग, मनामध्ये आपल्या सर्वांच्या खरोखर आनंदाच्या लाटा ह्या तुमच्या चेहऱ्यावरून सुद्धा दिसत आहेत. आणि विद्यार्थी मित्र हो, आज आमचा ऊर मात्र अतिशय अभिमानानं फुलून आलेला आहे. कारण तुम्ही ज्या वेळेला पाचवी, सहावी, सातवी, आठवीमध्ये ज्यावेळेला तुम्ही अगदी दुरक्या पावलाने आलेला होता, अगदी हाफ चड्डीमध्ये आणि हाफ स्कर्टमध्ये तुम्ही प्रवेश केलेला होता, मैदानावरती खेळत होता, बागडत होता, भांडत होता, पडत होता, रडत होता, पुन्हा नव्या जमानं उठत होता. ते सगळं तुमचं बालपण आम्ही अनुभवलेलं होतं. आणि आज मात्र तुम्ही आमच्यापेक्षा उंचीनं, कामानं, कर्तृत्वानं आणि खऱ्या अर्थानं आम्हाला अभिमानास्पद असं असणारं व्यक्तिमत्वानं तुम्ही मोठे झालेलं पाहून खूप अभिमानानं ऊर भरून आला.